शिरपूर तालुक्यातील प्रत्येक गावखेड्यात एकतरी दवाखाना बोगस डॉक्टरांचा दिसून येतो. गावाचा दवाखाना उपलब्ध असल्यामुळे रुग्णही वैद्यकीय उपचार करून घेण्यासाठी त्यांनाच पहिली पसंती दर्शवितात. पण डॉक्टर बोगस आहे की नाही याची मात्र कोणीही शहानिशा करत नाही. त्यामुळे गावखेड्यात बोगस डॉक्टरांचे जणू काही थैमान सुरू असल्याचे दिसून येते. चांदसी बंगाली डॉक्टरांनी परिसरातील गावात जम बसविला आहे. गावात उघडण्यात येणारे दवाखाने डॉक्टर बिना डिग्रीचे व कुठलेही रजिस्ट्रेशन न केलेले असल्याचे दिसून येतात. त्यामुळे हे डॉक्टर रुग्णासाठी धोकादायक ठरू शकतात. तरी त्यांना इंजेक्शन सलाईन लावण्याचा अधिकार नसताना कोणती धास्ती न बाळगता बोगस डॉक्टर कोणत्याही आजारावर औषधोपचार देत असतात. तो औषधोपचार म्हणजे पेन किलर गोळ्या. या गोळ्यांमध्ये तात्पुरता आराम पडतो, पण आरोग्यासाठी मात्र अतिशय धोकादायक ठरू शकते. आपला व्यवसाय जोमाने चालावा, अधिकाधिक पैसा कमवण्यासाठी आजकाल रुग्णांच्या जीवाशी खेळ चालविला जात आहे. इतकेच नव्हे तर बोगस डॉक्टर अनेक दुसरे आजार बरे न केल्याचा दावा करतात. आजाराने ग्रस्त असलेल्या सुशिक्षित बळी पडत असतात. असेही चित्र आहे. शहराच्या बाहेरील रिकामी बंगाली डॉक्टर तसेच गावखेड्यात बंगाली डॉक्टर आपले तंबू ठोकून रुग्णांना आयुर्वेदिकसह इतरही औषधोपचारच्या नावाखाली उकळत आहेत. काही वर्षापूर्वी आरोग्य विभागाच्या वतीने बोगस डॉक्टरांचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र पुढे त्यांना सुटका करून देत पुन्हा व्यवसाय थाटल्याचे दिसून येत आहे. आरोग्य विभाग सुस्त, बोगस डॉक्टर मस्त.